हाय, कशी दिसते मी? अरे बोल ना काहीतरी, एवढी साडी नेसून आले मी. हे बघ, तुला आवडतात म्हणून मी झुमके पण घातले. गप्प कायस, बोल ना काहीतरी. बघ, तुझ्यासाठी बिंदी पण लावली आहे मी आज.
हॅलो, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय. एक 6 वाजताची बुकिंग हवी होती. हा लेले गुरुजी, हा तुमची एक अर्जंट मध्ये अपॉइंटमेंट हवी. अरे समय ऐक ना, दोन हार आणि तीन साक्षीदार पटकन घेऊन ये ना. सागर शेठ, ऐका ना, तुमची थार आहे ना, मस्त सजवून आणा ना आणि चार बेस चार टॉपची मस्त सोय करा, झापूक झुपूक. अगं आई, ते 15 तोळ्याचं मंगळसूत्र बनवलेलं ना आपण, ते घेऊन ये ना पटकन. Hello, Madhuchandra tours and travels. हा एक 1.5 महिन्याचं मनालीचं हनीमूनचं पॅकेज करून टाका ना. हा, बुक करून टाका. एक काम करा, 2 महिन्याचं करून टाका.
इश, तुझं पण ना काहीतरीच. अरे लाजतोस काय? पप्पी दे चल.
देखा जो तुझे याद में बजी गिटार.